तर मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे आणि हा माझा मित्र आहे स्वयं भगत. हा इथेच कॉलेजच्या बाजूला राहतो. तर आम्ही अधूनमधून शूटिंग करत असतो. तर आज स्पेशल हा शूट त्याच्या हस्ते होणार आहे, त्याला thank द्या आपण.
Maybe you should take it slow.
तर मित्रांनो, आता मी आवासमधील B.N.High school जवळ आहे. तर इथे आज एक गाण्याचं शूट होत आहे. ते माझी शाळा असं song आहे, तर त्याच्यासाठी इथे प्रॅक्टिस चालू आहे विद्यार्थ्यांची. तिथे काय आर्टिस्ट आलेले आहेत, त्यामध्ये Payal patil फेम आहे आणि इतर रील स्टार पण आहेत. तर ते शूट आपण पाहू शकता. आता इथे सुरुवात झाली शूटला आणि त्यांची प्रॅक्टिस चालू होती स्टेज स्टेजजवळ. बराच वेळ प्रॅक्टिस चालली आणि त्या कालांतरानंतर मग अचानक पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाल्यानंतर मग थोडं वेळ थांबलं ते ते असं शूट थांबलं होतं आणि नंतर पुन्हा काही वेळात ते शूट चालू झालं. तर मित्रांनो, ऑलरेडी यांचे सीन हे आतमध्ये स्कूलच्या आतमध्ये झाले होते, तर ते काही मला शूट करायला नाही मिळाले. पण बाहेर जो कबड्डी सीन जो चालू होता कबड्डी खेळण्याचा, म्हणजे त्यांचं काहीतरी मुवमेंट असेल, त्या त्या मुवमेंट चांगल्या चांगल्या होत्या. वातावरण पण एकदम वेगळंच होतं. मध्ये पाऊस आला, नंतर पुन्हा शूट स्टार्ट झालं. आणि हे ॲक्च्युली song हे सचिन कांबळे प्रोडक्शनचं आहे, तर त्यांचे सगळे गाणे फेमस असतात, आपण पाहिले असाल. त्यानंतर मग जसं जसं शूट संपलं तसं मी फोटोशूट वगैरे केलं. तर अशा प्रकारे माझं शूट मी आपल्यासाठी व्हिडिओद्वारे दाखवलं होतं. आपल्याला आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद.